कार्यकर्त्याला बळ म्हणजे आता आपण आता बघतो आहे एवढ्या दुष्काळ आणि एवढी उष्णता वाढलेली आहे पाणी पिकं पाण्याला आलेले आहेत भरपूर आणि त्याच्यामुळं पाण्याचं नियोजन झालं पाहिजे आणि बऱ्यापैकी खासदार साहेबांच्या हातात आणि आमदार साहेबांच्या हातात आहे आता मागच्या वेळेस आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही सगळी टीम घेऊन गेलो त्या टायमाला खासदार रणजित लिंबाळकर असतील बबनदादा असतील संजय मामा आणि प्रशांतराव परिचारक आम्ही सर्वजण मिळून आणि तिथं गेल्यावर आम्ही दुसरं काहीच मागितलं नाही फक्त आम्हाला सांगितलं की नदीकाठला लाईट सहा तास झाली पाहिजे जिथं पाणी राखीव ठेवलं आहे तिथं तिने म्हटले दोन तासच द्यावं लागेल तिथेही चार तास करा म्हणून आम्ही त्यांना विनंती करतो आहे तर पाणी खऱ्या अर्थानं उजनीत आता प्रत्येक वर्षी एकशे दहा टक्के उजणी जरी भरलं तरी सहा ते सात महिन्यात आपल्याला ती उजनी मायनसमध्ये येत आहे आणि पहिलं दोन दोन वर्षे आपल्याला ते पाणी टिकवत होतं उजनीतलं आता पाण्याचा उचल वाढलेला आहे पाण्याची मागणी वाढलेली आहे त्याच्यामुळं यांच्या हेच ये सरकार करू शकते की आपल्याला पाणी एकत्र आणून उजनी धरणात कसं पाणी जास्तीत जास्त साठेल किंवा चिल्लक राहील आणि बाहेर पाणी वायपर जाणारं पाणी कसं वाचवता येईल तेवढे आम्ही त्यांना विनंती करतो महायुतीच्या घटक पक्ष म्हणून तुम्ही मागील वेळेस माध्यमात खतखत व्यक्त केली होती त्यांचे कार्यकर्त्यांचा फटका बसू शकेल असं देखील सांगितलं होतं काय वाटतं ती खतखतं अजूनही आहे मी त्यांना मागायची आमची मिटिंग झाली त्यांना मी सांगितलं की बाबा महायुतीमध्ये निधी वाटप करताना थोडं पार्सिलिटी होती तर आता आमचं मत आमच्या कार्यकर्त्या आमच्याही ग्रामपंचायत प्रत्येक भागात असतात आणि मग त्या ग्रामपंचायतला निधी आम्हाला पण मिळाला पाहिजे आमच्या कार्यकर्त्याला मिळाला पाहिजे आम्हाला म्हणजे तर त्यांनी तो शब्द मला दिला आहे की इथनं पुढं तसं काही होणार नाही जो निधी सोलापूर म लोकसभा असेल माडा लोकसभा असेल जेवढा पंढरूर तालुक्यासाठी निधी असेल त्याच्यात काही तुम्हाला तुम्ही जी मागणी करता येईल ते सुद्धा आम्ही देऊ करू पूर्ण करू तसं काही नाही दीपक आबा हा काय जिल्ह्याचा मेळावा नव्हता हा मेळावा फक्त माझा वैयक्तिक होता आपला आपल्या कार्यकर्त्याची बैठक होती आणि पदाधिकारीची बैठक मी लावलेली होती आणि आपण राज्याचे नेते मंडळीचे सगळ्याचे फोटो टाकलेले आहेत जिल्ह्याचा हो मेळावा नव्हता त्याच्यामुळे दीपक आबाचा फोटो नसेल त्यामुळे तिथं काही विषय नाही जिल्ह्यातील मोहिते पाटील गट हा आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे त्या प्रवेशाकडे कसं नाही आता हो का राजकारण आहे शेवटी हे चालत राहणार आहे कोण तर उभं राहणार कोण तर निवडून येणार नी पडणार ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतील थोडं एकमेकाचं मतभेद राहतात एखादा गट इकडं जा तिकडं जातो तिकड जा इकडे येतो ह्या सगळ्या गोष्टी राजकारण चालत आहे त्यामुळं आता जरी काय मोहिते पाटील जरी विरोधात गेले असले तरीसुद्धा बाकीचा विचार केला खाली स्थानिकला तर आता सगळ्यात मत आमदार माडा मतदारसंघात आमदार कोणाचे जास्त आहेत तर राष्ट्रवादी आणि भाजपचे आमदार जास्त आहेत सोलापूर असेल माडा असेल तर त्यामुळं आमदार सगळे खासदार रणजित सिंह लिंबाळकरांबरोबर आहेत त्याच्यामुळं आणि आपले राम सातपजी साहेबांबरोबर आमदार सर्व आहेत त्याच्यामुळं बऱ्यापैकी लीड प्रत्येक तालुक्यातलं प्रत्येक भागात माडा असेल सोलापूर असेल कल्याणकाळी गट हा किंग बेकटो त्यावेळेस होय मग पुढच्या विधानसभेला कल्याणकाळी माड्यामधला आम्हाला आमदारकीला उत्तर दिलं नाही तो त्या टायमाला बघूया ना आता लोकसभा इलेक्शन आहे आता कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना आता कामाला लागा म्हणून सांगितले लोकसभा झाल्यानंतर पुढे आता आकडेवारी सांगितली परत दुसरी करते पण एवढं होईल शंभर टक्के लीड चांगल्या पद्धतीने दिलं जाईल मागच्या वेळी जसं लीड मिळालं भाजपला त्याच पद्धतीने ह्यावेळी सुद्धा माडा आणि सोलापूर चांगलं लीड ह्या दोन्ही उमेदवार चांगलं जाईल पंढरपूर भागातून आम्ही परवा आपण मिटिंगला आलाच होता आम्ही प्रत्येक गावातल्या मिटिंगा घेतल्या कार्यकर्त्यांना बोलवून विठ्ठल हॉस्पिटल ट्रस्टवर आमची मिटिंग झाली दोन दिवस मीटिंग, दो मीटिंग चालल्या दोन्ही मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना बोलवलोत आता आमचा परिवार हा एक संघच आहे आम्ही काय मतभेद आमचे आहेत असे नाही आमच्या परिवारातला काय उमेदवार सध्या कोण उभा राहिलेला नाही उद्या समजा बा उद्या विधानसभेला परिवारातला उमेदवार उभा राहिला तर आमचा परिवार हा असा एक संघ दिसेल त्याच्यामुळं आता जरी नेते मंडळी बाजूला असली तरी ते नेते मंडळीचा काय अजून त्यांच्या वैयक्तिक अडचणी काय प्रॉब्लेम आहे त्या सगळ्या मिटअप करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहे पण एवढंच सांगतो परिवार हा एक संघ आहे आणि आमच्या परिवारामधला कुठलाही उमेदवार सध्या उभा राहिलेला नाही उद्या विधानसभेला परिवारातला उमेदवार उभा राहिलेला असेल समजा भगीरथ बालकी पंढरपूर मंग मंगळवाड्यामधून उभा राहिले तर त्यांच्या पाठीमागं एक संघानं परिवार उभा राहील सरकारच्या काही ठिकाणी थोडी नाराजी दाखवली जाते पण नाराजी दूर व्हायला लागली आता आज मी मागच्या आठ दिवसात फिरत होतो आणि आज फरक पडायला लागला कारण आज आपण बघतोय शेतकरी नाराज हा कुठं क्वचित आपल्याला बघायला मिळते पण इतकी नाराजी वगैरे काय राहणार नाही कारण आपल्याला उद्या शेतकरी पण शून्य शेतकरी आहे उद्या शेतकऱ्यांनी ओळखले केंद्रात सरकार कोणाचं येणार आहे तर भाजपचं सरकार येणार आहे उद्या आपल्या अडचणी पा आता रस्त्याच्या अडचणी सगळ्या सुटल्या दळणवळण एकदम सोपं झालेलं आहे आता उद्या पाण्याचा प्रश्न कोण सोडवू शकणार आहे तर उद्याही हे भाजपच सरकार सोडवू शकणार आहे आणि मग अजितदादासाहेब तिथं असल्यामुळं नक्कीच आपला मेन विषय शेतकऱ्याचा पाण्याचा विषय आहे आणि पाण्याचा विषय सोडवायचा असेल तर नक्कीच शेतकऱ्यांच्याही लक्षात आले की बाबा आपल्याला भाजपशिवाय पर्याय नाही त्याच्यामुळे बऱ्या बऱ्यापैकी आता शेतकऱ्यांची